निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी.
नमस्कार, सुप्रभात. आज शिवजयंती 19 फेब्रुवारी 2026. आजच्या शुभदिनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत CHHATRAPATI SHIVAJI MAHARAJ यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. असा एक जाणता राजा की ज्याच्या संपूर्ण कार्यप्रवासात आपण केवळ आणि केवळ जनतेचा अतिशय सार्वभौम आणि विधायक असा विचार झालेला दिसतो त्यांच्या पूर्ण त्यांच्या जीवनचरित्रामध्ये. आज इतक्या वर्षांनी, शेकडो वर्ष लोटल्यानंतर सुद्धा आजही त्यांची प्रतिमा आपल्या प्रत्येकाच्या जनमानसामध्ये सार्वभौम स्वरूपाची आहे, कारण जातीपात विरहित असा विचार त्यांनी महाराष्ट्राला नव्हे तर उभ्या जगाला दिला.
नरपती हयपती गजपती गणपती भूपती जळपती पुरंदराणी शक्ती पृष्ठभागी.
आजच्या या स्वराज्याचे स्वप्न घेऊन शिवाजी महाराजांचं कार्य आपल्यासमोर थोडक्यात मी मांडण्याचा प्रयत्न करतो. स्वराज्याची संकल्पना शिवाजी महाराजांनी त्यावेळेस मांडली आणि स्वराज्यात काय काय असावं आणि एक राजा कसा असावा याचं एक आदर्श उदाहरण शिवाजी महाराजांनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. आजच्या या युगामध्ये 21व्या शतकात आपण एक तंत्रज्ञानाच्या युगात आणि जागतिकीकरणाच्या युगात पुढे पुढे चाललेलो आहोत, परंतु काही मुख्य ज्या संकल्पना आहेत त्याकडे दुर्लक्ष आपण करत आहोत. परंतु महाराजांच्या काळामध्ये बऱ्याचशा अशा संकल्पना आहेत जे त्यांनी राबवल्या त्या आजच्याही काळात तितक्याच तर्कसंगत आणि सुसंगत आहेत. उदाहरणच द्यायचं ठरलं तर पर्यावरण हा एक आत्ताचा ज्वलंत असा विषय आहे. पर्यावरणाचा विचार महाराजांनी त्यावेळेस पण केला होता. महाराजांनी त्यावेळेस त्यांच्या सैन्यांनाही सांगितलं होतं की आपल्या राज्यामध्ये जास्तीत जास्त वृक्षारोपण होणे अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टीने जास्तीत जास्त औषधी वनस्पती लावणे पण अत्यंत आवश्यक आहे. त्यांचे जे सैन्य होतं, सैन्याला ज्यावेळेस कुठल्याही युद्धामध्ये जखमा दुखापत जर झाली तर त्या दृष्टीने हळदीचा मोठ्या प्रमाणावर वापर त्यावेळेस व्हायचा. त्याच्यामुळे हळद, कापूस आणि पट्ट्या याचा एक मोठ्या प्रमाणावर असा सप्लाय त्यावेळेस महाराजांच्या आरमारामध्ये होता. तर अशी त्यांची एक दूरदृष्टी त्यावेळेस होती. आत्ताच्या घडीला आपण एक सैन्यांचे जे वारस असतात किंवा सैन्य जे लढतात त्यांच्या दृष्टीने सैन्य समजा जर वीरगती प्राप्त झाली युद्धामध्ये तर त्यांच्या कुटुंबियांची काळजी महाराज तितक्याच तत्परतेने घेत होते.
यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा.
CHHATRAPATI SHIVAJI MAHARAJ की जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या तारा, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया, जय देव जय देव. आर्याच्या देशावरी म्लेच्छांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला. सद्गदिता भूमाता दे तुझ हाकेला, करुणारव भेदुनी तव हृदयन का गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया. श्री जगदंबाजी तव शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दुनिती श्री रघुवर संरक्षी. ती पूता भूमाता म्लेच्छा ही छळता, तुझ विण शिवराया तिज कोण तुझ्या त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया, जय देव. त्रस्त अमी दीन अमी शरण तुला आलो, परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो. साधु परित्राणाया दुष्कृतिनाशाया, भगवन भगवद्गीता सार्थक रायाया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया, जय देव जय देव जय जय शिवराया. CHHATRAPATI SHIVAJI MAHARAJ की जय. महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया तट्टानाया तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय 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 राष्ट्र महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय माझे राष्ट्र महा. कोटी कोटी प्राणात उसळतो, कोटी कोटी प्राणात उसळतो एक तुझा अभिमान. महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय माझे राष्ट्र महा. बलिदाने इतिहास रंगला, बलिदाने इतिहास रंगला, तुझाच पानोपान. तूच ठेविले स्वातंत्र्याचे फडकत उंच निशाण, उंच निशाण. तू संतांची मतिमंतांची गुणवंतांची खाण. तूच ठेविला कर्मयोगमय जागृत यज्ञ महान. महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय माझे राष्ट्र महान. महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय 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 राष्ट्र महान. महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय माझे राष्ट्र महान. बलिदाने इतिहास रंगला तुझाच पानोपान.
तूच ठेविले स्वातंत्र्याचे फडकत उंच निशाण, उंच निशाण. पंढरीत नांदले अखंडित भक्तीचे जयगान. त्रिदन तुटले झुंजाराचे रणी होता निर्वाण. महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय माझे राष्ट्र महान. महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय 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 राष्ट्र महान. महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय माझे राष्ट्र महान, माझे राष्ट्र महान, माझे राष्ट्र महान. CHHATRAPATI SHIVAJI MAHARAJ की जय.